हे सगळं आपल्याला समजून सांगायला लागलेत. कारण आणि समजून नुसतं सांगत नाही आहेत, नाभीच्या देठापासून सांगण्याचा प्रयत्न करतायत की या सगळ्या गोष्टी करा. योग पंडित आहेत, योग प्राध्यापक आहेत, नॅचरोपॅथिस्ट आहेत, गेली 40+ वर्ष झाली स्वतः साधना करतायत. पहिला करावे आणि मग सांगावे अशा उक्तीप्रमाणे स्वतःचं आरोग्य पण खूप बेस्ट आहे त्यांचं आणि त्यांच्याकडेच जाणार आहोत, कारण अधिकार वाणीनं आपल्याला सांगतायत, कारण स्वतःवर ते काम करतायत.
रोगरूपी राक्षस बसलेला आहे, तर त्याचा सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, संहार करायचा आहे, त्याला मारायचं आहे, की त्या रोगाला आपल्याला काय करायचं आहे, बाहेर काढायचं आहे, औषधमुक्त व्हायचं आहे आपल्याला. शतायुषी फॅमिलीचं ब्रीदवाक्य काय काय, विना काठी विना लाठी 100 वर्ष. चला बाय the way thumb दाखवा जरा, कुणा कोणाला विना काठी विना लाठी 100 वर्ष जगायचं आहे? औषधमुक्त कुणा कुणाला व्हायचं आहे? सगळ्यांना व्हायचं आहे. कालचं आपण आता व्याख्यान ऐकलंय, औषधांचे इफेक्ट साईड इफेक्ट वगैरे ऐकलेलं आहे. गरज असेल तिथं लक्षात घ्या, आपल्याला औषध घ्यावं लागतं, पॅथी कुठली का असेना आपण उपचार त्या ठिकाणी करत असतो. शतायुषी फॅमिलीचं एकच काय म्हणणं आहे की आपण आपल्या रोगाच्या मुळावर काम करतो का, लक्षात आलं. आणि ते जर काम करत नसेल की नाही, ऍक्च्युली जे आपण काम होतं की नाही तर ते सिम्पटम्सवरच असतं, लक्षणावरती असतं, लक्षात आलं. आता मॅडमनी जो घट वगैरे शरीर, घटरूपी शरीर वगैरे सांगितले की नाही, तर त्याचा संस्कृत श्लोक आहे, अहम कुंभमिव अंबस्थो धीर्यमानस्तदा घटः योगानलेन संदेय घटशुद्धीं समाचरित. आता मी एक्सप्लेन करत बसत नाही, माझा वेळ जाईल, लक्षात आलं. तर 8 पॉईंट मी काल शेवटी सांगितले होते, 8 पॉईंट आहेत. त्या 8 पॉईंटला की नाही कोणत्याही प्रकारचा औषधाचा रोलच नाही आहे. हे आपलं आरोग्य बिघडायचं कारण आहेत की नाही, तर हे 8 पॉईंट आहेत, लक्षात आलं. मग तिथं आयुर्वेद, होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक औषधाचा काय रोल नसतो. मग आता तुम्हाला साधं उदाहरण सांगतो. निसर्गामध्ये आपण बघा, जनावरांचं आरोग्य का चांगलं असते? कुठलेही पशु पक्षी पाण्यातलं, हवेतलं, जमिनीवरचं सगळ्या ते मी नेहमी सांगतो. तर त्या जनावरांचं आरोग्य का चांगलं असतं? तर ते जनावरं कुठलंही कणी अनहेल्दी काही करत नसतात, निसर्गाच्या विरोधात जरा सुद्धा जात नसतात. त्यांचं खाणं पिणं कधी निसर्ग, वाघ कधी गवत खाणार नाही, गाय कधी नॉनव्हेज खाणार नाही, त्यांना निसर्गानं जे दिलंय की नाही ते करतात. म्हणजे ते निसर्गाच्या विरोधात कधीही वागत नाहीत आणि म्हणून त्यांना तेवढे मेडिसिन्स, औषधं वगैरे लागत नाही. जंगलातले तर जनावर बघा, त्यांना काहीच लागत नसतं, लक्षात आलं. तर मग आपल्यालाच का औषधं लागतात किंवा काय? बघा परत सांगतो, गरज असेल तर आपल्याला औषध नक्की घ्यावं लागतं, उपचार करा. पण आपल्याला विनंती एवढीच आहे की आपण रूट कॉजवर काम करतो का नाही ते करणं आवश्यक असतं. तर काल मी 8 पॉईंट सांगितले होते की नाही, तर ते 8 काय होते? ग्लायकेशन, लक्षात आलं. दुसरा आहे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, तिसरा आहे मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन, चौथा आहे इन्शुलिन रेजिस्टन्स, पाचवा आहे मेम्ब्रेन इंटिग्रिटी, सहावा आहे इन्फ्लेमेशन म्हणजे सूज, सातवा आहे एपिजेनेटिक्स आणि आठवा आहे ॲटोफेजी. आता हे आठवा ॲटोफेजी आहे की नाही, आपले पूर्वज किती हुशार होते बघा.
हे धर्माच्या नावाखाली घातलं गेले सगळं उपवास तपास वगैरे की नाही. आता नवरात्राचे उपवास सुरू झाले की नाही, मग हे पूर्वज आपले फार हुशार होते, त्यांनी हे धर्माच्या नावाखाली घातलं उपवास. प्रत्येक धर्मामध्ये वेगळ्या वेगळ्या ह्याच्या पण उपवास असतात. आता मुस्लिम धर्मामध्ये बघा त्यांचे पण रोजे असतात, लक्षात आलं. आता इकडे ह्याच्यामध्ये आता आपलं आता हे नवरात्र सुरू झालं, येणं केनं प्रकारानं कुठल्या तरी एकादशी असते वगैरे किंवा काय. तर हे शेवटचा जो पॉईंट आहे की नाही ॲटोफेजी, तर तो मी तिकडे सांगेन, त्याचा रोल असतो तो उपवासाचा रोल असतो, लक्षात आलं. तर आता आजचा पहिला जो पॉईंट आहे की नाही त्यातला ग्लायकेशन. आता आपलं शरीर कसं आहे की नाही, बेसिक आहे की नाही आपलं शरीर हे पेशीपासनं बनलंय, लाखो करोडो पेशीपासनं बनलंय. पेशी म्हणजे सेल्स, सेल्सपासनं टिश्यू, टिश्यूपासनं ऑर्गन, ऑर्गनपासनं एक सिस्टीम आणि 9 सिस्टीम मिळून आपलं शरीर बनतं. मग आपलं काय शरीर कशापासून बनलंय, लाखो करोडो पेशीपासून. मग साधारण किती आहेत, 10 ट्रिलियन आपल्या पेशीपासून शरीर बनले, 10 ट्रिलियन. आणि त्या 10 ट्रिलियनच्या 10 पट बॅक्टेरिया असतात, म्हणजे 10 ट्रिलियन सेल्स आहेत तर 100 ट्रिलियन बॅक्टेरिया आहेत. मग आपलं 10 पट बॅक्टेरिया असतात. मग आपलं शरीर कशापासून, पेशी आणि बॅक्टेरियापासून बनलेलं आहे. मग जिवंत राहण्यासाठी आहे की नाही आपल्याला ऊर्जा लागतच असते बघा, आपल्या पेशीला की नाही ऊर्जा तर ती तयार होतच असते, पेशी लेवल आपली ऊर्जा, त्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही, लक्षात आलं. आणि मग ती ऊर्जा नेहमी सांगतो glucose plus oxygen, glucose plus oxygen पेशीमध्ये, लक्षात आलं. मायटोकॉन्ड्रिया तिथं ते ATP ऊर्जा तयार होते, तर ती ही ऊर्जा तयार होणारच असते, त्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही, लक्षात आलं. ग्लुकोज आणि तुमचं ऑक्सिजन हे एकत्र आल्यामुळं ऊर्जा तयार होत असते. मग आता ही ग्लुकोज आत येण्यासाठी की नाही ते मी नेहमी सांगतो इन्शुलिनचा वगैरे रोल असतोय, तर ते त्याच्यामुळे इन्शुलिन काय करतं, ते ग्लुकोज आत ढकलतं आणि मग तिथं ऊर्जा तयार होते. मग आता ती ॲडिनोसाइन ट्रायफॉस्फेट ते ATP त्याचं लॉंग फॉर्म, लक्षात आलं. तर ते शॉर्ट फॉर्म ATP ते ऊर्जेचं नाव आहे. तर ही ऊर्जा जी तयार होते की नाही, आता मी तुम्हाला माझ्यापर्यंत फार हे सोपं करून सांगायचा प्रयत्न करतो, पण बरेच त्याच्यामध्ये काही मेडिकल शब्द येतील, त्याला मी काय म्हणजे टाळू शकत नाही, लक्षात आलं. आता ही ऊर्जा ATP ऊर्जा तयार होत असताना की नाही तिथं दोन हे प्रकार आहेत, तिथं त्याच्यामध्ये काय दोन प्रोसेस आहेत, दोन चॉईस असतात. एक आहे क्रेब सायकल आणि दुसरा आहे नोवो लिपोजेनेसिस. नोवो लिपोजेनेसिस. आता हे नावामध्ये फार त्याच्यात जाऊ नका, त्या दोन प्रोसेस असतात, दोन पाथवेज असतात एनर्जी क्रिएट होण्यासाठी, लक्षात आलं. एनर्जी मेटाबॉलाइज होते कुठं, आपल्या पेशीमध्ये. मायटोकॉन्ड्रिया, मायटोकॉन्ड्रिया म्हणजे फर्नेस, फर्नेस भट्टी, भट्टी, लक्षात आलं. जिथं आपली ऊर्जा तयार होते, एनर्जी तयार होते. हे तुम्ही burn, me I am burning my calories, I am burning my calories, वजन कमी करताना म्हणता का नाही, तर ह्या कुठं बर्न ऊर्जा कुठं वापरायची असते, तर ती मायटोकॉन्ड्रिया लेवलला, लक्षात आलं, तुमच्या पेशीमध्ये असतात, लक्षात आलं. तर तिथं ही सगळी प्रोसेस होत असताना का नाही काही फ्री रॅडिकल, ऑक्सिजन रॅडिकल म्हणतात, म्हणजे पेशी लेवलचा कचरा हा तयार होतच असतो. लक्षात आलं? आणि हा पेशी लेवलचा कचरा, ही ऊर्जा तयार होत असताना तुम्ही नाही टाळू शकत. तुम्हाला पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही श्वास घेणार सोडणार हे सगळं चालूच आहे. तुम्हाला शेवटपर्यंत ऊर्जा पाहिजे आहे. मग ही ऊर्जा तयार होणारच का नाही? लाकूड जळतं का नाही? मी नेहमी उदाहरण देतो, लाकूड जळतं, मग जळणार आहे तिथं राख तयार होणार, तिथं कोळसा हा तयार होणारच आहे. मग आपल्या शरीरामध्ये सुद्धा ही ATP ऊर्जा, हे क्रेब्स सायकल, तुम्हाला नोवो इपोजेनेसिस वगैरे सांगितलं की नाही, इथं तुम्हाला हे सगळं होत असताना बायोकेमिकल रिॲक्शन, तर तिथं फ्री रॅडिकल तयार होणारच आहे. <clears throat> तुम्ही टाळू शकत नाही. मला ऊर्जा नको, हे फ्री रॅडिकल कचरा तयार व्हायला नको, असं काय तुम्ही म्हणू शकणार नाही. लक्षात आलं? आणि मग ही निसर्गानं आहे की नाही, हे डिटॉक्सिफाय करण्याची, हे न्यूट्रलाइज करण्याची ते सगळी व्यवस्था तिथं निसर्गानं आपल्या बॉडीमध्ये ठेवलेली आहे. मग हे काय होतं, ह्या फ्री रॅडिकलमुळं पेशी लेवलला जो कचरा तयार होतो, लक्षात आलं, त्यामुळे सेल डॅमेज होतात. लक्षात आलं? सेल्स जे असतात की नाही डॅमेज होतात, होतातच ते. आणि वय वाढत तसं बघा, आपलं जसं वय एजिंग प्रोसेस स्लो पाहिजे का फास्ट पाहिजे? बघा कोणा कोणाला लवकर म्हातारं व्हायचं आहे, मग आम्ही सांगतो ते ऐका. लक्षात आलं? आता माझं पण आता 67 वय आहे बघा, कसा दिसतो मी? छान दिसतो. आता पुढच्या महिन्यात माझा वाढदिवस आहे, 68 वर्ष. लक्षात आलं? तर हे आपण किती तरुण दिसतो, किती काय की नाही, तर त्याच्यावरती आपल्या ह्या सेल डॅमेज होत असतात. तर ह्या डॅमेज सेल ज्या होतात की नाही, तर ते डिटॉक्सिफिकेशनचं काम जे असतं की नाही, तर त्याला सुद्धा एक प्रोसेस आहे, प्री ऑक्सिसम ही प्रोसेस असते. मग ह्या प्री ऑक्सिसम मध्ये काय उपयोगी पडतं, तर तिथं व्हेरियस म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अँटीऑक्सिडंट. लक्षात आलं? अँटीऑक्सिडंट आपल्याला व्हिटॅमिन ए, सी, ई वगैरे असते की नाही, त्याचा मोठा रोल असतो. म्हणजे हे फ्री रॅडिकल, लक्षात आलं, पेशी लेवलचा कचरा सोपं सांगतो, न्यूट्रलाइज करायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. घरदार स्वच्छ केला की नाही, आता नवरात्र सगळं घर स्वच्छ करून काढला की नाही, सगळं सगळं लोकांनी सगळं धुणं बिणं सगळं धुवून काढले असतील, डबे धुतले, सगळं धुतलं की नाही, घर स्वच्छ केलं हो. पण हे घर ज्या घरामध्ये, ज्या शहरामध्ये तुम्ही राहता ते कुठं सगळं अस्वच्छच आहे. लक्षात आलं? आम्ही योगामध्ये शुद्धिक्रिया शिकवतो बघा, सर्व शरीर आतून स्वच्छ करायचं. आधी घाण का करता बघा, मग शरीर अस्वच्छ कोण करतं? आपणच करतो. नको त्यावेळी खातो, नको ते खातो, ज्यादा प्रमाणापेक्षा खातो. लक्षात आलं? तर हे फ्री रॅडिकल, ऑक्सिजन रॅडिकल तयार होत असतात, तो कचरा स्वच्छ होत असतो. आता हे ग्लायकेशन, पहिला पॉईंट जो आहे की नाही तो तुम्हाला मी सांगतो, ग्लायकेशन. आता त्याला काय म्हणतात माहिती आहे का? Advanced glycation end products, AGEs असं त्याला म्हणतात. AGEs, advance glycation end products, हे पूर्ण हे आहे. त्याला सोप्या ह्याच्यात ग्लायकेशन. ग्लायकेशन ही एक प्रोसेस आहे. लक्षात आलं? ग्लायकेशन ही एक प्रोसेस आहे आणि हे तुम्ही टाळू शकत नाही. लक्षात आलं काय? ही सत्य परिस्थिती आहे. तुम्हाला ग्लायकेशन हे तुमच्या बॉडीमध्ये होणारच आहे. श्वास घेणार, सोडणार, ऊर्जा तयार होणार, हे आहे की नाही, तर या ग्लायकेशन हे तुम्ही टाळू शकत नाही.
मग कुठलाही रोग असतो की नाही, मी नेहमी सांगतो, कुठलाही रोग तुम्हाला बसल्या बसल्या काही होत नाही. लक्षात आलं? एक गुटखा खाल्ला म्हणून कॅन्सर होत नाही, एक सिगरेट पिली म्हणून तुम्हाला लगेच कॅन्सर होत नाही, लगेच टीबी वगैरे व्हायला बसले नाही, एक आईस्क्रीम खाल्लो म्हणून शुगर होत नाही, डायबिटीज होत नाही. लक्षात आलं? तर हे तुम्हाला कसं एक पिझ्झा खाल्ला म्हणून माझं पोट बिघडलं असं होत नाही. हे आपण काय करतो, तुम्ही किती वरचेवर अनहेल्दी खाता. लक्षात आलं? आपण इकडे तुम्हाला शतायुषी फॅमिली काय सांगते, 20% exercise yoga, 80% nutrition, 80% diet, आहार. लक्षात आलं? काय खाता, किती खाता, केव्हा खाता, 80% रोल त्याचा आहे. मग 20%वर काम करून 80%कडे दुर्लक्ष करून आरोग्य नाही चांगलं राहणार. लक्षात आलं? तर अनहेल्दी डाएट, मग तुम्ही किती त्याच्यामध्ये तुम्ही किती हेल्दी घेता, किती अनहेल्दी घेता, लक्षात आलं? किती चीट डे करता, कुणाला फसवता. चीट डे, आज मी काहीतरी मला शरीराला चीट केलं म्हणजे अनहेल्दी काहीतरी खाल्लं, मग ही अनहेल्दी खाण्याची जे तुमची किती वेळा तुम्ही चीट करता, लक्षात आलं? आणि म्हणून मग हे आहे की तुम्ही सात्विक, राजसिक, तामसिक आहार, सात्विक आहार आपला पाहिजे. लक्षात आलं? तर मग तो असतो का आपल्याला, न्यूट्रिशन युक्त असतो का, तर तो ऍव्हरेज असत नाही. आणि म्हणून बघा आयुर्वेदानं शरीराची व्याख्या काय केली आहे, शीर्यते इति शरीरम, जे झिजतं ते शरीर. मग हे झिजण्याची जी प्रोसेस आहे की नाही, तर ती स्लो डाऊन होणं आवश्यक असतं. आणि ह्या ग्लायकेशनमुळे काय होतं, ते फ्री रॅडिकल तयार होतं, ती फास्ट राहते, शरीर आपलं जास्त लवकर झिजत असतं. आता बघा आपल्याला वय वाढेल तसं की नाही, वय वाढेल तसं बघा कॅटरॅक्ट म्हणजे तुम्हाला मोतीबिंदू होतो, होतो की नाही, वय वाढेल तसं तुमच्या सुरकुत्या पडतात, रिंकल्स पडतात, वय वाढेल तसं तुमची बोन डेन्सिटी कमी होते, तुमचे मसल्स वीक होतात, होतात की नाही, होणारच असतात ते वयाप्रमाणे. मग हे आपण टाळू शकत नाही. मग हे वय वाढण्याची जी प्रोसेस आहे की नाही, एजिंग प्रोसेस, ही स्लो डाऊन होणं आवश्यक आहे. मृत्यू तर प्रत्येकालाच येणार आहे. मग मृत्यूकडे जाणारी गाडी ही स्लो पाहिजे का वंदे भारत पाहिजे, एक्सप्रेस पाहिजे, ज्यांनी त्यांनी ठरवायचे. आमच्या शतायुषी फॅमिलीची गाडी एकदम एक्सप्रेस नाही, अजिबात एक्सप्रेस नाही आहे, नॅरो गेजची गाडी आहे, मीटर गेज पण नाही, झुक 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 अगदी एकदम स्लो जाते. तर मृत्यूला घाबरायचं कारण नाही आहे. मग ही एजिंग प्रोसेस आहे की नाही, स्लो डाऊन होणं आवश्यक असतं. आणि ह्या एजिंग प्रोसेसला आहे की नाही, तर त्याला नाव दिले Maillard, glycation, browning, caramelization of reaction. ही चारही एकच प्रकार, चारहीचे नाव वेगळे वेगळे नाव आहे. लक्षात आलं? तरी ग्लायकेशन म्हणजे एक प्रोसेस असते. लक्षात आलं? तर आपल्याला हे शरीर आपल्याला एजिंग फास्ट नाही झालं पाहिजे, स्लो झालं पाहिजे. आता ह्याचं पहिलं वर्णन केलं की नाही 1912 मध्ये प्रोफेसर, त्याचं नाव आहे लुसी कॅमल मिलियर्ड. त्यानं लुसी कॅमल मिलियर्ड यानं 1912 साली सांगितलं. आपल्यापर्यंत हे येऊनच दिलं जात नाही. लक्षात आलं काय? आपल्यापर्यंत ही रोगाची मूळ कारण अमुक तमुक हे येऊन दिलंच जात नाही. मग ज्याच्यावर आपल्याला रोगाच्या मुळावर काम करायला पाहिजे. तर लक्षात आलं? तर ही ग्लायकेशन ही काय एक प्रोसेस आहे. तर आता ह्या प्रोसेसमध्ये काय होत असते बघा, तर तिथं कुठल्या प्रकारचे एन्झाईम्स लागत नाही. ती प्रोसेस होत असताना तिथं कुठल्या अदर न्यूट्रिशनचा काय संबंध नसतो किंवा काय नाही, ही जस्ट हॅपन, ती होणारच असते, तुम्ही ती टाळू शकत नाही. लक्षात आलं? आणि मग हे जेवढं तुमचं फास्टर the ग्लायकेशन, तुमचं एजिंग प्रोसेस फास्ट होणार आहे. लक्षात आलं? मग हे फास्टर the ग्लायकेशन he process fast का होते किंवा काय, तर आता बघा तुम्हाला कसं होतंय, रिंकल्स मी सांगितलं की नाही तुम्हाला, रक्तवाहिन्यामध्ये कोलेस्ट्रॉल वगैरे जमा होतं किंवा तुमच्या रक्तवाहिन्या कठीण होतात किंवा तिथला इनर डायमीटर कमी होतं, तिथं नायट्रिक ऑक्साईडचा रोल असतो. मग नायट्रिक ऑक्साईड तिथं तुमच्या इंडोथेलियल लेअरमध्ये रक्तवाहिन्याच्या आतल्या इथं ते तयार होत असतं. लक्षात आलं? तर ते नायट्रिक ऑक्साईडचा रोल असतो. तुम्हाला बीपी, हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम असतात की नाही, मग तिथं मग ते ती प्रोसेस स्लो झाली पाहिजे. मग तिथं हे तुम्हाला ब्लॉकेज वगैरे निर्माण नाही झाले पाहिजे. मग हे फ्री रॅडिकल तयार होत असतात. लक्षात आलं? आता इथं काय होतंय की आपल्याला हे मी सांगतो ना, विनाकाठी विना लाठी 100 वर्ष आपल्याला जगायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, ही ग्लायकेशन मिलियर्ड रिॲक्शन होण्यास दोन गोष्टी लागतात. मग आता हे ग्लायकेशन होतं की नाही, तर ते कशामुळे होतं आपल्या शरीरामध्ये, तुम्ही टाळू शकत नाही. तर तिथं दोन हे असतात, मोलिक्युल असतात. मग तिथं कुठलं कार्बोहायड्रेट खाता का नाही तुम्ही सगळेजण? कार्बोहायड्रेट, प्रोटीन खाता का नाही सगळेजण? प्रोटीन खातो आपण सगळेजण, कार्बोहायड्रेट खातो. मग कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन लक्षात आलं. आता कार्बोहायड्रेटमध्ये म्हणजे साखर, त्याच्यामध्ये फ्रुक्टोज एक साखरेचा प्रकार आहे आणि ग्लुकोज साखर, लक्षात आलं. सुक्रोज, तर त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज असते. लक्षात आलं. टेबल शुगर, आपण टेबल शुगर जी चहामध्ये घालतो का नाही, तर त्याच्यामध्ये सुद्धा निम्म फ्रुक्टोज असतं, निम्म ग्लुकोज असतं. लक्षात आलं. तर ही ग्लायकेशन होतं की नाही, तर त्याला दोन हे असतात. आपण खाणार आहोत, कार्बोहायड्रेट खाणार, लक्षात आलं, तुम्ही प्रोटीन सुद्धा खाणार आणि हे दोन्ही एकत्र येतात, प्रोटीन एकत्र येतं, कार्बोहायड्रेट एकत्र येतं, मग ते पचतं वगैरे का नाही. तर ह्या इथं काय होत असतं, तर ते protein start to brown and becomes less flexible. हे कार्बन आणि प्रोटीन एकत्र आल्यामुळं ते प्रोटीन लेस फ्लेक्झिबल होतं, त्याची लवचिकता कमी व्हायला लागते. लक्षात आलं. सेल डॅमेज व्हायला लागतो. लक्षात आलं, सेल डॅमेज होतो, मग ते एजिंग प्रोसेस फास्ट होतंय. लक्षात आलं. सेल्युलर वेस्टेज. आता ही सगळी जी प्रोसेस आहे की नाही, मी तुम्हाला सांगायला लागलोय, हे सगळे ग्लायकेशन, मग ते प्रोटीन तुम्ही खाणार, मग कार्बोहायड्रेट खाणार, मग ते पचणार, अमुक तमुक, मग ऊर्जा तयार होणार. या सगळ्या प्रोसेसमध्ये काय होत असते, तुमचे सेल्युलर वेस्टेज प्रोसेस ते तयार होतच असते, कचरा फ्री रॅडिकल हे तयारच होत असते. आणि त्यालाच काय म्हणतात, ॲडव्हान्स हे AGEs म्हटलं की नाही, ॲडव्हान्स्ड ग्लायकेशन एंड प्रोडक्ट, तर हे त्याला शॉर्ट फॉर्म, त्याला AGEs, आणि अगदी थोडक्यात म्हटलं तर ग्लायकेशन. तर ही प्रोसेस तर त्याच्यामुळे काय होतं, तुमच्या पेशी ह्या डॅमेज होत असतात. लक्षात आलं. मग आता ही ग्लायकेशनची प्रोसेस स्लो झाली पाहिजे. लक्षात आलं. एजिंग प्रोसेस आपल्याला स्लो करायची असेल की नाही, तर आपल्याला काय करायचं असतंय, तर आपल्याला काय होतं की आपण, मी का तुम्हाला सांगतो साखर खाऊ नका, साखर खाऊ नका, साखर खाऊ नका, त्याचं सायन्स समजून घ्या. तुम्हाला मी वजन कमी करणं सोपं आहे, डायबिटीज मधनं मुक्त होणं सोपं आहे. आता what is this सोपं सिम्पल काय आहे सोपं? तर आता बघा, शतायुषी फॅमिली मार्फत तुम्हाला आदर्श अवस्थेचं वर्णन केलं जाणार. आता ते तुम्ही किती फॉलो करायचं, किती लवकर तुम्हाला वजन कमी करायचं आहे, किती लवकरात लवकर तुम्हाला त्या औषधातनं बाहेर पडायचं आहे, हे तुम्ही ठरवायचं आहे. लक्षात आलं. आता आपल्या आहारामधनं कसं असतंय, साखर म्हणजे ही टेबल शुगर आपण चहामध्ये घालतो ती जात असते. आणि मधामध्ये सुद्धा निम्म फ्रुक्टोज आहे, निम्म ग्लुकोज आहे त्याच्यामध्ये. नंतर मॅपल सायरप, ते गोड सरबत असतात, लक्षात आलं. हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप, तर त्याच्यामध्ये सुद्धा फ्रुक्टोज असतं, लक्षात आलं. फ्रुक्टोज साखरेचा प्रकार आहे. तर आता काय असते की हे मेटाबॉलिकली ग्लुकोज आणि फ्रुक्टोज हे दोन कार्बोहायड्रेट आहेत, लक्षात घ्या. तर तुम्हाला ते खावे लागणारच आहे, तुम्ही खाता, लक्षात आलं. आता काय होतं इथं, फ्रुक्टोज ही साखर जी आहे की नाही, तर ती तुमचं फक्त लिव्हर. आता बघा मुद्दा कुठं आहे, मी वजन कमी करणं, work on your liver, feed your gut, work on your liver, protect your liver. लिव्हरचं protection करावं लागतं आपल्याला. आणि हे लिव्हरवरच आपण प्रचंड अन्याय करतो, वजन कमी होत नाही. बऱ्याच लोकांचं वजन पुढे जाऊन तटतं बघा, लक्षात आलं. त्याचं कारण लक्षात घ्या, औषधं, फॅटी लिव्हर, ज्यांची ज्यांची वजन जास्त आहेत त्यांची फॅटी लिव्हरच असतात, लक्षात आलं. तर फ्रुक्टोज ही साखर जी असते की नाही, फक्त तुमचं लिव्हर मेटाबॉलाइज करते. लिव्हर शिवाय तुमचं कुठल्याही लिव्हर फक्त वापरू शकते, लिव्हरच्या पेशी. बाकी फ्रुक्टोज साखर शरीरात कुठेही वापरली जात नाही. ग्लुकोज साखर जी आहे की नाही, साखरेचा प्रकार, ती तुमच्या संपूर्ण शरीरातल्या पेशी त्या काय करत असतात, वापरू शकत असतात. आणि मग काय होतंय तुमच्या शरीरामध्ये, आता शेवट आलं माझ्याकडे, आता इकडं, आता बघा शेवटी जेवढं तुमचं फ्रुक्टोज इंटेक जेवढं जादा असेल, आता साखरेमध्ये काय निम्म फ्रुक्टोजच आहे, लक्षात आलं. मग फ्रुक्टोज कोण वापरणार, फक्त तुमचं लिव्हर वापरते, बाकी बॉडी तुमची कुठली वापरू शकत नाही, लक्षात आलं. आणि मग तुमच्या लिव्हरवर काम करायला पाहिजे की नाही. मग ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये, ग्लायकेशनच्या प्रोसेसमध्ये काय होत असतं, हे सगळं तुम्ही पचणार, अमुक होणार, ऊर्जा ATP ऊर्जा तयार होणार, मायटोकॉन्ड्रियल लेवलला हे तयार होणार की नाही, तुम्ही नाही टाळू शकत. उपाशी राहणार आहे काय, काय खायचं प्यायचंच नाही आपल्याला, न खाता पिता आपण नाही जगू शकणार. मग आपल्याला हे खावं लागणारच आहे. मग हे खात असताना की नाही आपल्याला जेवढं तुमचं हे फ्रुक्टोज जेवढं तुमचं कमी असेल, आता का फ्रुक्टोज नको, मग साखर नको किंवा काय बाकीचं हे जर मी म्हटलं की नाही हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप वगैरे किंवा हे, त्याचं ती साखर गोड असते जास्त, पटी जास्त गोड, म्हणून ती कमर्शियल तत्वावरती वापरली जाते, लक्षात आलं. फार कमी लागत असते ती, स्वस्त पण असते. त्यामुळे फ्रुक्टोजमुळे काय होतं, आता बघा फ्रुक्टोजमुळे 7 पट हे ग्लायकेशन प्रोसेस 7 पट वाढते. म्हणजे ग्लुकोजमुळे कमी राहतं, पण त्या फ्रुक्टोजच्या साखरेमुळे 7 पट ग्लायकेशन म्हणजे फ्री रॅडिकल म्हणजे कचरा तयार व्हायची प्रोसेस, पेशी लेवलचा कचरा तयार व्हायची प्रोसेस 7 पट वाढते. कशामुळं, त्या फ्रुक्टोजमुळं. फ्रुक्टोज आणि ते प्रोटीन एकत्र येतं की नाही, तर त्याच्यामुळं. आणि म्हणून आपल्याला का साखर खायची नाही किंवा का त्याचं सायन्स लक्षात घ्या, तर 7 पट ग्लायकेशन, 7 पट तुमच्या काय होणार आहे तिथं ते प्रोसेस ग्लायकेशनची वाढणार आहे. आणि 7 पट ग्लायकेशन प्रोसेस वाढल्यामुळं 100 टाइम्स मोर तुमचं फ्री रॅडिकल तयार होतात. ग्लुकोजमुळे जेवढं तयार होणार आहे त्याच्या 100 पटीनं काय होणार आहे तुमच्या फ्रुक्टोजच्या साखरेमुळे फ्री रॅडिकल कचरा पेशी लेवलचा तो तयार होणारच आहे. लक्षात आलं? मग आपल्याला काय करायला पाहिजे हो? सोपं काय आहे, पोटात आधी कचरा घालता कशाला, आधी कचरा करायचा आणि मग तो स्वच्छ करत बसायचं. म्हणजे आधी ते फ्रुक्टोज पोटात घालायचं, साखर पोटात घालायची, ती आपली टेबल शुगर ती पोटात घालायची आणि मग ते स्वच्छ करत बसायचं. कुणी सांगितलंय? मग आपल्या हातामध्ये आहे की नाही? ते टाळणं कुणाच्या हातात आहे? आपल्या हातामध्ये आहे. लक्षात आलं काय? आणि मग काय होतं, ही 7 पट मी सांगितलं की नाही ग्लायकेशनची प्रोसेस, फ्री रॅडिकल तयार व्हायची प्रोसेस ही वाढत असते आणि 100 पट तुमचं फ्री रॅडिकल तयार काय होतं ते वाढतं. आणि मग त्याला आपल्याला काय करायला पाहिजे, आपल्या हातामध्ये काय, मी सांगितलं ना फ्रुक्टोज शेवटी काय होणार आहे, फक्त तुमचं लिव्हर वापरणार आहे. आता अगदी शेवट आलंय. आणि मग तुम्हाला काय होणार आहे, आपल्या हातात काय तर ते फ्रुक्टोज आपल्या पोटात गेलं नाही पाहिजे. आणि लक्षात आलं मग ह्याला, कारण का फ्रुक्टोज फक्त तुमची लिव्हर त्या ठिकाणी वापरू शकते. लक्षात आलं? आणि म्हणून आपल्याला काय करत असते, हे सगळं न्यूट्रलाइज करत असताना की नाही तिथे अँटीऑक्सिडंटचा रोल असतो. अँटीऑक्सिडंट हा शब्द लक्षात घ्या. आता मी जर तुम्हाला शेवटी समरी सांगतो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला यंग दिसायचं आहे, आपल्याला लवकर मरण नको आहे, आपल्याला वजन कमी करायचं आहे, आपल्याला औषधमुक्त व्हायचं आहे, तर आपल्याला काय करायला पाहिजे, फ्रुक्टोज जी साखर असते की नाही, ग्लुकोजला पण तुम्हाला त्यानं पण तुमचं वजन वाढणार आहे. याचा अर्थ तुम्ही सिम्पल कार्बोहायड्रेट, लक्षात आलं का, त्याचं प्रमाण तुम्हाला कमी करा, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट वाढवा, सांगितलं जातं की नाही. मग त्याचं कारण लक्षात घ्या, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट तुम्हाला उपयोगी आहे, ह्याला विलन करायची आवश्यकता नाही कार्बोहायड्रेटला, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट वाढले पाहिजेत. आणि मग तुम्हाला हे ग्लुकोज आहे की नाही, हे फ्रुक्टोज असते की नाही, ते जास्त तुम्हाला हानिकारक असतं आणि ते आपल्या हातामध्ये आहे, पोटात मुळात घालायचं का नाही. आणि जरी ह्या प्रोसेसमध्ये जरी हे अँटी तुम्हाला फ्री रॅडिकल किंवा कचरा जरी तयार होत असला की नाही, तर अँटीऑक्सिडंटचा रोल असतो. मग अँटीऑक्सिडंट मल्टीव्हिटॅमिन कोण कोण खातंय? मल्टीव्हिटॅमिन सगळे एक दुपारी एक संध्याकाळी कोण कोण खातंय? त्याचा रोल आहे, लक्षात घ्या. उगीच आम्ही तुम्हाला इकडे काहीतरी सांगितलेलं नाही. एनर्जी ड्रिंक कोण कोण घेता? रोज फोटो काढतात बघा, मॅडम सांगतात बघा, चला फोटो काढा, फोटो काढा, माझं पीच आहे, माझं इलायची आहे, माझं लेमन आहे, की नाही. तर त्या एनर्जी ड्रिंक मध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी आहे, लक्षात आलं. आणि म्हणून फ्री रॅडिकल कचरा स्वच्छ करायचं काम तर ते एनर्जी ड्रिंक करतं. हे मल्टीव्हिटॅमिन, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ई आहे, बाकी पण आहे त्याच्यामध्ये, तर ते वर्क्स ॲज अ अँटीऑक्सिडंट. तर हा अँटीऑक्सिडंट हा शब्द लक्षात ठेवा. लक्षात आला? तुम्हाला बघा स्किन डॅमेज होते, मी स्किन हे होतं म्हटलं की नाही, वय वाढेल तसं कोलेजन प्रोटीन तिथं तुमचं कमी होत असतं, कोलेजन प्रोटीन, लक्षात आलं. कोलेजन प्रोटीन म्हणजे कोलेजन प्रोटीन कुठनं मिळणार? स्किन डॅमेज होणार, रिंकल्स येणार, लक्षात आलं. मग ते ऑक्सिडेशन होणार, मग ग्लायकेशन होणार आणि मग तिथं काय होणार, फ्री रॅडिकल. हा फ्री रॅडिकल म्हणजे कचरा तयार होतो. आणि म्हणून आपल्या हातामध्ये काय, ही फ्रुक्टोज ही नावाची जी साखर असते ही तुम्ही जेवढी कमीत कमी तुमच्या पोटामध्ये जाईल, कारण का हे डॅमेज होत असतं, त्याच्यामुळे लिव्हर डॅमेज होते आणि लिव्हरच तुमचं वजन कमी करतं, लिव्हरच तुमचं साखर कमी जास्त करत असतं.
त्यामुळे प्रोटेक्ट your liver. लिव्हरला जेवढं प्रोटेक्ट कराल, मग प्रोटेक्शन म्हणजे काय, त्याला आधी मुळात घालू नका. रात्रीची झोप, झोपेचा आम्ही गाईड करतो की नाही तुम्हाला रात्रीची झोप? डॉक्टर प्रसाद पाटलांनी किती सांगितलं होतं, झोपेवरती सायंटिफिक नॉलेज दिलं होतं. मग झोपेवर वजन कमी होणार रात्री झोपेत. मग या सगळ्या नॉलेजचा आहे की नाही, मग तुम्हाला जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला त्या ठिकाणी काय होणार आहे की आम्ही जे तुम्हाला सांगतो कॉन्फिडेंटली, विना काठी विना लाठी 100 वर्ष आपण जगायचं आहे, कशी लोकांची औषधं कशी एक एक मुक्त व्हायला लागले. आणि मग त्याचं कारण जे आहे की नाही ग्लायकेशन हे होणार आहे, टाळू शकत नाही, फ्री रॅडिकल आणि त्याला अँटीऑक्सिडंट जे आहेत की नाही तर ते आपल्याला पाहिजे असतात. आणि ते गायडन्स खाली, तुमच्या कोचच्या गायडन्स खाली जर तुम्ही घेतला केला तर तुम्ही 100% त्यातनं मुक्त होऊ शकता. तर उद्याचा जो याच्यामधला पुढचा आहे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, लक्षात आलं? ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस त्याच्यामुळे काय होतं तर ते मी त्या ठिकाणी उद्या सांगणार आहे. Okay madam.